तर मित्रांनो, भरपूर जणांच्या कमेंटी होत्या की दादा शेळी पालनाबद्दल थोडीशी माहिती द्या आणि काहीचे कॉल पण आले होते. तर मित्रांनो, म्हणून मी हा एक व्हिडिओ बनवू राहिलो. तुम्ही फक्त शेळी पालन जर करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, की त्याची माहिती देतोय तुम्हाला. तर मित्रांनो, एक शेळी बारा महिन्यात दोनदा पिलं देते पहा. तर दोनदा म्हणल्यावर दोन दोन चार, चार पिलं. तर एक बोकड जर तुमचा आठ हजारात गेला तर चार बोकडं चार चौक बत्तीस, म्हणजे तुमची एक शेळी बत्तीस हजार देऊ राहिली पहा बारा महिन्यात. तर ते वरचे दोन सोडूनच देऊ आपण. आणि दहा हजार शेळ्या केल्या तुम्ही अशा तर बारा महिन्यात तुम्हाला निव्वळ तीन लाख राहते. तर आपण वरचे पन्नास त्यांचे खाद्य धरू पन्नास आणि पन्नास त्याला काही दवा दवाखाने काही औषध बाटली ते सोडू. आणि निव्वळ नफा तुम्हाला दहा शेळ्या मागं दोन लाख रुपये राहू राहिले पहा मित्र. तर मित्रांनो, शे शेती म्हणल्यावर त्याला जोडधंद्याची खूप गरज आहे. तुम्ही शेळी पालन करा, कुक्कुटपालन करा, मेंढी पालन करा, दूध व्यवसाय करा. आणि मित्रांनो, सोप्यात सोपं म्हणलं शेळी पालन. आता मी दहा शेळ्या आहे आणि मी एक गव्हाण करेली पहा ड्रामाची. तर काही काम असलं तर त्याला खाद्य गवत्या घाशी, मेथ्या घाशी असे कुक कुटी करेले आणि परत भुसे. तर तुम्ही असं करू शकता मित्रांनो.